विकास भाऊ, रामकृष्ण हरी. म्हणजे आपली भेट झाली ती अप्रतिम, अति सुंदर झाली हा ह्या धर्तीवरती. आणि विशेषतः मी तुमची माझी ओळख नसताना पण एक टीव्हीवरती बातमी पाहत असताना असं वाटलं होतं का कदाचित तुमची मला कुठेतरी भेट होईल. पांडुरंगाने आज आदरणीय आमचे मनीषाताईंच्या घराच्या वास्तुशांतीच्या माध्यमातून तुमची भेट झाली आणि भेट झाल्यामुळे एवढा आनंद झाला का एवढासा मोठा देव माणूस मला आज माझ्यासमोर भेटला बाबा. मग साक्षात पांडुरंगाचं रूप घेऊन दिव्यांगाची सेवा करणारा आणि एवढा अप्रतिम असा मला कधी भेटेल का असं वाटलं होतं. पण आज तुमची भेट झाली म्हणजे असं माझ्या पांडुरंगानेच मला माझा पांडुरंग भेटला. म्हणून तुमचं करावं तेवढं कौतुक थोडंच आहे, अभिनंदन करावं तेवढं थोडंच आहे.
दगडामध्ये देव शोधतो, परंतु मानवामध्ये देव शोधणारे लोक आपल्याला या समाजात शोधायची आहेत किंवा घडवायची आहेत, बनवायची आहेत. आणि हे आदरणीय भाविक महाराज जे स्वतः आर्मी रिटायर आहेत, त्यानंतर ते अध्यात्माचा प्रसार आणि प्रचार करतात ते त्यांच्या कीर्तनातून, प्रवचनातून. आज देखील इथे त्यांचा छानसा प्रवचनाचा कार्यक्रम आहे. जेव्हा त्यांची माझी ओळख झाली तर मी फक्त आणि फक्त मनीषाताईंचा एक भाऊ किंवा मित्र या नात्याने त्यांना भेटलो. पण जेव्हा मी आपल्या दिव्यांग बांधवांच्या संदर्भात जे आपण कार्य करतोय त्याबद्दल जेव्हा त्यांना माहिती सांगितलं तर त्यांचा तो आनंद पाहण्यासारखा होता की त्यांनी मला लगेच ओळखलं. त्यांनी सांगितलं की आज मला पांडुरंगच भेटला. खरं तर मित्र, मी पांडुरंगाच्या त्या लेवलला जाऊ शकणार नाही, परंतु जे काही ईश्वराने मला बुद्धी दिली त्या दिवशी ते मी केलं आणि त्यामुळेच खरं तर आज असे छान लोक भेटत आहेत. तर
रामकृष्ण हरे. विकास भाऊ, आपल्याला भेटून या ठिकाणी अप्रतिम असा आनंद वाटला. वास्तविक पाहता ज्यावेळेस टीव्हीवरती चॅनलवरती तुमची ती बातमी पाहत होतो त्यावेळेस त्या बातमीमध्ये मला असं एक अफलातून असं वाटलं का हा जे व्यक्तिमत्व आहे वास्तविक पाहता अशाच पांडुरंगाने निर्माण केलेल्या वैष्णवांची जी मांदियाळी आहे त्याच्यामध्ये वास्तविक पाहता पांडुरंगाचे स्वरूप शोधणारं, पांडुरंगाचं अस्तित्व शोधणारं, पांडुरंग नेमका कोठे आहे हे शोधणारे लोक तयार व्हायला पाहिजे. वास्तविक पाहता आपल्याला महावैष्णव माऊली ज्ञानोबारायांपासून सकल संत निळोबारायांपर्यंत ज्या संतांनी जे सांगितलेली शिकवण आहे ती शिकवण खरोखर अंमलात यावी याच्यासाठी कुणी असे का तयार होतील का असं वाटलं. ती बातमी पाहिली आणि पांडुरंगाच्या वेश तुम्ही धारण केला होता, तो इतका गोड होता, इतका अप्रतिम अति सुंदर होता का त्या वेशामध्ये मला माझा पांडुरंगच दिसला. हा पांडुरंग मला कदाचित कुठे भेटेल का असं वाटलं होतं का तर ज्यांनी दिव्यांगाची सेवा करत असताना त्या दिव्यांगात वास्तविक पाहता देव पाहिला असेच लोक तयार व्हायला पाहिजे. गोरगरिबांची सेवा करणारे, दिव्यांगाची सेवा करणारे, अनाथांची सेवा करणारे, परमार्थामध्ये व्यवहार व्यापार न करता परमार्थ कसा आहे सांगणारे असे लोक तयार झाल्याच्या नंतर खरोखर या फौजीला एक आनंद वाटला आणि तो आनंद मला कुठे भेटेल का असं वाटलं होतं. पण आदरणीय आमची ताई मनीषाताई असतील, आदरणीय आमचे दादा असतील, यांच्या वास्तूच्या शांतीच्या निमित्तानं मला या ठिकाणी येण्याचा योग आला आणि पांडुरंगाने एवढं मोठं माझं असं भाग्य मोठं आहे का विकास भाऊ साक्षात तुम्ही माझ्याजवळ येऊन बसला आणि बसल्याच्या नंतर त्या ठिकाणी तुम्हाला असं पाहिलं आणि असं वाटलं का तुम्ही ज्यावेळेस बोलला का मी तोच मी विकास भाऊ होतो. मला वाटलं माझ्या माऊलींनी पांडुरंगाने खरंच मला दर्शन दिलं. विकास भाऊ तुम्ही करताय ते कार्य अप्रतिम आहे.
आम्हासारख्या महाराज लोकांची. आणि वास्तविक पाहता महाराज म्हणजे नेमका असतो तरी काय, का ज्याने आपल्याला दुसऱ्याला देण्याची जी प्रवृत्ती हे उद्गिन्न अशी अप्रतिम अशा सुंदर अशा शांतीच्या भावानं बाहेर काढावी, हृदयातून लोकांची, समाजाची, पशुपक्ष्यांची, सगळ्या सृष्टीची सेवा करावी. हा संतांचा संदेश आपण पसरवत असताना मज भेटो मज जातीचे, माझ्या जातीचा मला एक असा सुंदर वारकरी भेटला विकास भाऊच्या रूपानं, आज आनंद वाटला. गोड असं ह्या ठिकाणी विकास भाऊचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. तुमच्या असणाऱ्या ह्या भावी वाटचालीमध्ये आम्ही महाराज लोक तुमच्या सदैव पाठीशी आहोत. या ठिकाणी तुम्हाला कुठे काही कारण नसतं, काही कारणाचा भाग अपुरा पडेल त्या ठिकाणी महाराज लोक आम्ही निश्चित तुमच्या पाठीशी आहोत. कारण का माऊलींची शिकवण आणि संतांची परंपरा तुम्ही सांभाळतायत, अशीच परंपरा आपण आयुष्यभर सांभाळावी. ही फौजी या नात्यानं मी आशीर्वाद तर देऊ शकत नाही, कारण तुम्ही पण फार मोठे महान व्यक्तिमत्व आहात, पण तुम्हाला गोड गोड अशा वाटचाली शुभेच्छा देऊ शकतो. तुमची ही चालणारी परमार्थाची वाट खरोखर अप्रतिम अति गोड अशी चालावी अशी सदिच्छा व्यक्त करतो आणि रामकृष्ण हरी विकास भाऊ थांबतो. अनमोल असं रत्न माझ्या पांडुरंगाने मला तुमच्या रूपानं आज भेट घडून आणली. माझं भाग्य उदयाला आलं आणि ते भाग्य उदयाला येत असताना मज भेटो मज जातीचे याप्रमाणे माझ्या जातीचा खरोखर वारकरी मला माऊलीने ह्या ठिकाणी भेटवला. अप्रतिम असा आनंद वाटला.
धन्यवाद माऊली. खरं तर मला स्वतःला कळत नाही आहे की त्यावेळी पांडुरंगाने मला ती बुद्धी दिली, मी त्या वेशामध्ये गेलो. अनेक म्हणजे जे लोक आहेत, म्हणजे जे ईश्वराला मानणारे आहेत किंवा जे भोळ्या भक्तीपोटी पांडुरंगाच्या दर्शनाला येत असतात, तिथे भेटलेल्या त्या अशिक्षित आजी असतील किंवा इथे उच्च शिक्षित महाराज असतील. मित्र हो, मला फक्त हेच सांगायचं आहे की आज माझी पंढरपूरची वारी सक्सेस झाली, जेणेकरून मी ज्या उद्देशाने समाजामध्ये काम करते, ज्या उद्देशाने मी त्या मुलांना तिथे घेऊन गेलो होतो, तो उद्देश कुठेतरी थोडा का होईना पूर्ण झाल्याची अनुभूती येते. धन्यवाद मित्र. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट्स बॉक्समध्ये प्रतिक्रिया देऊन नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद. रामकृष्ण हरी. खरं तर आज आमच्या भगिनी मनीषाताई गणेश शिंदे यांच्या इथे गणपती बाप्पाचं आगमन झालं आणि त्यानिमित्ताने खरं तर इथे सत्यनारायण आणि विशेष म्हणजे दुग्ध शर्करा योग म्हणजे आमच्या मनीषाताई ज्या आहेत त्यांनी चारीधाम यात्रा केली. याशिवायच आमचे जे भाऊजी आहेत म्हणजे गणेशजी शिंदे, ज्यांनी संपूर्ण ज्ञानेश्वरीचं पठण केलं आणि त्या ह्या चारही गोष्टींचं एकत्रित आपण इथे संमिश्र मिश्रण म्हणून खरं तर आज आपले जे आदरणीय मेजर भाविक महाराज यांचा आज इथे छोटासा प्रवचनाचा कार्यक्रम आहे. परंतु आमचा जो श्री छत्रपती हायस्कूल येणेरे 1995च्या इयत्ता 10वीचे सगळे आमचे इथे विद्यार्थी उपस्थित आहे. तर त्यांच्या हस्ते मी आदरणीय आदिनाथ ढोलेभाऊ यांना विनंती करतोय की त्यांनी महाराजांचा शॉल श्रीफळ देऊन सत्कार करायचा आहे.
टाळी.